नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज पितृपक्षमध्ये जे विशेष स्वयंपाक बनवला जातो ते बनवणार आहे. इथं मी भाज्या सर्व कट करून घेतलेल्या आहेत, डाळ घेतलेली आहे वाटाण्याची आणि तुरीची. तर या भाज्यासाठी मी एकच मसाला बनवणार आहे. तर लसूण, खोबरं, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक दोन मिरच्या टाकून मी एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथं कढईमध्ये तेल टाकले, जिरे मोहरी टाकली आणि वाटलेला मसाला टाकला आहे. आणि सुरुवातीला मी भेंडीची भाजी बनवून घेणार आहे. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तर इथं भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तर दुसरी भाजी मी इथं भोपळ्याची भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी जिरे, मोहरी, तेल आणि ही मसाला टाकलेला आहे वाटलेला. यात लगेच भोपळा टाकून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, लाल तिखट टाकायचे. आता इथं भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. सर्व पाणी आटल्यावर काढून ठेवायची भाजी. तर आता मी इथं दुसरी भाजी बनवणार आहे. इथं तेल, जिरे, मोहरी टाकलेलं आहे आणि इथं गवारीची भाजी बनवून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि गवारीला थोडंसं पा गरम पाणी टाकणार आहे. घरगुती काळं तिखट टाकायचे, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचे आणि थोडंसं गरम पाणी टाकून शिजवून घ्यायचे दहा ते पाच मिनिट. तर बघू शकता इथं गवारीची भाजी पण झालेली आहे. आता ही भाजी बाजूला ठेवायची. आता इथं मी कढईवर तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी टाकायची आणि थोडंसं कारल्याची भाजी बनवून घेणार आहे मी. तर एक कारलं होतं ते पण परतून घेणार आहे तेलामध्ये. वाटलेला मसाला टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून कारल्याची भाजी बनवून घेतली आहे. इथं वरण शिजलेलं आहे. तर इथं मी वाटाण्याची डाळ शिजत घातली होती. सपक बनवण्यासाठी एकदम चवदार लागते. लसण मीठ टाकले, हळद टाकली. इथं सपक वरण तयार झालेलं आहे. आता इथं खीर शिजलेलं आहे चार ते पाच शिट्ट्या देऊन. तर इथे गूळ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचे आणि खोबरं आणि विलायची पावडर टाकून मी थोडंसं शिजवून घेणार आहे गूळ वितळून. आता इथं खीर तयार झालेली आहे. आता आमटीची तयारी करून घ्यायची. आता इथं मी एक ते दोन चमचे डाळवं टाकलेलं आहे, थो थोडंसं खोबरं टाकलेलं आहे, एक चमचा धने टाकायचे आणि सर्व भाजून घ्यायचे. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. थोडंसं तेल टाकून भाजलेला कांदा तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकायचा याच्यामध्ये, भाजून घ्यायचा आहे. थोडंसं लसूण अद्रक टाकायचे, एक हिरवी मिरची टाकायची आणि छान असं खमंग भाजून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि सर्व ही वाटण तयार करून घ्यायचे आता या आमटीसाठी. फोडणीसाठी दोन ते तीन चमचे तेल टाकायचे आणि वाटलेलं वाटण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. सुरुवातीला जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे.
आता कढीपत्ता तळ्यावर लगेच याच्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि छान तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. तर इथे मी घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि आता छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यावर गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आता याच्यात कुठलंही पीठ किंवा काही टाकायची गरज नाही. आमटीला छान उकळी आणायची आणि गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता इथं आता आमटी तयार झालेली आहे. थोडीशी वर कोथिंबीर टाकून बाजूला उतरून ठेवली झाकून. आता इथं मी कढी बनवणार आहे. यासाठी पातेलं ठेवलेलं आहे. एक एक चमचा तेल टाकायचे, जिरे टाकायचे आणि थोडासा कढीपत्ता आणि तेलामध्येच हळद टाकायची. आणि आता मी याच्यामध्ये ताक टाकलेलं आहे, लसण मीठ टाकायचे थोडंसं आणि बेसन पीठ कालवून टाकायचे वाटीमध्ये. आता लाल तिखट आता इथं लाल तिखट आणि कोथिंबीर टाकली आणि उकळी आली की गॅस बंद करून झाकून ठेवायचं. इथं मी भज्याचं पीठ तयार केलेलं आहे. लसण मीठ, हळद, लाल तिखट टाकले, थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडासा ओवा टाकलेला आहे, चिमूटभर खाण्याचा सोडा. तर आता इथं भजे कुरवडी आणि मिरची भजे बनवणार आहे आणि चिमकुरीचे पानं पण. सुरुवातीला कुरवडी तळून घ्यायची. तर याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तर नक्की चेक करून बघा. आता उडदाचे पापड पण तळून घेणार आहे. आता लगेचच याच्यामध्ये चिमकुरीचे पानं तळून घेणार आहे. तर चिमकुरीचे पानंही लहान असल्यामुळं मी याला काही लाटलं नाही आणि नरडे चरचर पण करत नाहीत, एकदम छान असे आहेत. आता हे तळून घ्यायचे आहेत, जेवढे तेलात बसतील एवढे तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन चिमकुरीचे पानं टाकणार आहे तेलामध्ये. आता याच्यामध्ये मिरच्या तळून घ्यायच्यात लगेच. आता इथे मिरच्या सर्व भजे पण तळून झालेले आहेत. थोडेसे कांदा भजे बनवून घेणार आहे. आता इथं वड्याची तयारी चालू आहे. तर इथं मी पाटवडी बनवलेली आहे. तर इथं रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. तर मी तर सविस्तर काही दाखवलेलं नाही. इथं बेसन पीठ आणि मसाला सर्व एकदम छान असा हटून घेतलेला आहे.
आता ह्याला झाकण ठेवून एक वाफ काढल्यास याची वडी तयार करून घ्यायची. आता इथे एक कपडा घेतलेला आहे, ओला करून याच्यावर थापून घ्यायचे. तर सुरुवातीला मसाला वडी बनवणार आहे. आणि ह्याचा मसाला तयार करून घेतलेला आहे. खोबरं, तीळ आणि शेंगदाण्याचं कूट असं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं काळं तिखट मीठ घेतलेलं आहे आणि ह्याचे मसाला तयार करून घेतला आहे आणि या मसाला वडीत भरून घ्यायचे आणि अशा पद्धतीनं रोल करून घ्यायचं आहे आणि वडी तयार करून घ्यायची. बघू शकता. आता एकदम छान असं थंड झाल्यावर उचलायला पण येते हाताने आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे. या पद्धतीने मी दोन मासवड्या बनवणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे तयार झालेले आहेत आणि वड्या पण बनवून घेतलेल्या आहेत. तर मी इकडं गव्हाचं पीठ चाळून घेणार आहे. तर या मापाने मी तीन वाफ घेतलेला आहे, पीठ मळून घेतलेलं आहे. तर इथं मी भात लावणार आहे. दोन वाटी भात घेतलेला आहे. यासाठी दोन ते अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. तांदूळ धुवून टाकले त्याच्यामध्ये. मध्यम गॅसवर दोन ते दोन ते तीन शिट्या करून घ्यायच्यात. आणि आता पीठ मळून घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून एकजीव करून घ्यायचे. आता छान असं पीठ मळलेलं आहे एक ते दीड तास. तर सुरुवातीला मी कावळ्याला चपाती बनवून घेत आहे. थोडंसं तेल लावून उंडा बनवून घ्यायचा आणि दोन्ही बाजूला पीठ लावायचे. आता इथं तव्याला तेल लावून चपाती छान अशी भाजून घ्यायची आणि नंतर सर्व चपात्या तयार करून घेणार आहे. तर आता इथं सर्व चपात्या मी बनवून घेणार आहे अशाच पद्धतीनं. तर जास्त लहान पण नाही आणि मोठ्या पण नाही, अशा पद्धतीनं चपात्या मी सर्व बनवून घेणार आहे. आता इथं सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे, बघू शकता. आणि सर्व भाज्या पण तयार झालेल्या आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.